मालपूर इथं श्री गणेश उत्सवाच्या निमित्तानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. मालपूर येथील जय संतोषी माता नगरमध्ये ओम साई ग्रुपच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्यामकांत सनेर लाभले होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून दोंडाईचा पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक दिगंबर शिंपी, माजी सरपंच हेमराज पाटील, माजी उपसरपंच प्रकाश तात्या पाटील, मगन ठाकरे, वसंत बुदा काकुर्डे, पत्रकार प्रभाकर अडगाळे, भटू गोसावी व ओम साई ग्रुपचे अध्यक्ष आणि सदस्य उपस्थित होते. रक्तदान करणारे राकेश ठाकरे, विजय कोळी, दादाबाई इंदवे असे एकूण एकशे एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच जीवन ज्योती ब्लड बँक धुळे सह यांचे सहकार्य लाभले. सर्वप्रथम श्री गणेशाची आरती करून श्रीफळ वाहिण्यात आले. आरतीचे मानकरी श्री श्यामकांत सनेर व दिगंबर शिंपीसह पोलीस निरीक्षक यांनी केले. मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना पाण्याचा जार व प्रशस्तीपत्र देण्यात आले.
साहेब, आपण आज ओम साई ग्रुपच्या माध्यमातून प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित झालात. आपण दोन शब्द मार्गदर्शन करा.
गणेश उत्सवाच्या निमित्ताने ओम साई मित्रमंडळाच्या वतीने या गावामध्ये एक सामाजिक चळवळीला सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी सुद्धा ह्याच मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी अतिशय महान काम म्हणून रक्तदानाचं कार्य या मंडळाने हाती घेतलं आणि जवळपास सामाजिक कार्यकर्त्यांनी सत्तर रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. पुन्हा ही चळवळ अजून मजबूत होत आहे आणि या वर्षाचा त्यांचा उत्साह बघता या ठिकाणी दुप्पट म्हणजे कमीत कमी दीडशे तर दोनशे पर्यंतचे रक्तदाते या चळवळीमध्ये रक्तदान करण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आज भगवंत गणेश कृपेने या गावामध्ये एक सामाजिक सलोखा, एक समतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी हे ओम साई मंडळ या ठिकाणी या मालपूर शहरामध्ये कार्यरत आहे. मी मालपूर शहरातील हे ओम साई मित्र मंडळाचे अध्यक्ष नरेश भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही चळवळ भविष्यामध्ये अजून अधिक मजबूत व्हावी आणि याच मित्रमंडळाच्या वतीने या मालपूर शहरामध्ये शांतता, समता, एकोपा नांदावा अशी गणपतीच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.